डावी साईडचे धन्यवाद.
बघा फेरा येतोय बघा, महबूब आणि वादळचा फेरा येतोय बघा. गाडी सुटली बघा,
अरे संदेश सुर सुरेश डोंगरे, डोंगराचा पाडा, जय अंबिका तोंडरे यांचा रफ्तार आणि बिंदोरचे मानकरी पाचशे इनामाला धन्यवाद.
जीविता काय पाहिलं
गाडी आली बघा, सुंदर गाडी पळते.
सुंदर शरद चालू आहे मैदानात.
शरद नाही फेरा आहे.
फेरा मारला बघा. जीविता पिंटू शेख पाटील. हा काय त्या बैलाचं नाव? शार्दूल इजा झालं कॉमेडीला शंभर रुपये आले, आभार आहे, धन्यवाद. जीविता पिंटू शेठ पाटील यांचा सरदार होईल.
आई आई गावदी प्रसन्न जीविका पिंटू पाटील उंबारले यांचं शार्दूल
लव-
बिनजोडचा गुलालचा मानकरी अभिनंदन.
लवकर.